नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
स्कॅन केल्यानंतर सर्वांची व्हिडिओ आपल्या मराठा बांधवांना ऐकण्यासाठी उपलब्ध होणार आहे. तसेच सर्व गोष्टी असं पुस्तक नाही हा, हे आपल्या पुस्तकाचं फ्रंट पेज आहे. हा क्यू आर कोड दिला.
ज्ञानाचा आस, गुणवत्तेचा विकास आणि व्यावसायिकतेच्या व्यवसायिक व्यावसायिकतेचा ध्यास या अनुषंगाने आजचा निश्चय पुढील पाऊल याविषयी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. नेमका हा उद्देश काय? अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी केलेली होती आणि त्याची आता परंपरा पुढे चालू ठेवलेली आहे. काय सांगाल सर, आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेला नेमका उद्देश काय तुमचा?
आज एकोणीसशे ऐंशी साली अण्णासाहेबांनी विविध संघटना एकत्र करून एकोणीसशे ब्याऐंशी साली जो मोर्चा लढा दिला व त्याच्यानंतर समाजाला जो एकत्रितकरण केलं व एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी उद्याचा दुसरा दिवस जर आरक्षण मिळालं नाही तर दुसरा दिवस पगणार नाही, त्यानंतर त्यांनी आपल्या स्वतःला समाजासाठी संपवून घेतलं. त्याच्यानंतर जी समाजामध्ये पोकळी निर्माण झालेली ती आता कुठेतरी आरक्षणाच्या मार्फत किंवा समाजाला एकत्र करून क एकत्र करण्याचा अखिल भारतीय मराठा महासंघाचा ध्यास आहे. जी समाजामध्ये अज्ञानाची व विविध व्यवसायामध्ये न पडण्याची जी इच्छाशक्ती आहे ती आम्ही इच्छाशक्ती भरून काढण्यासाठी प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत पोचण्यासाठी आम्ही एक पुस्तक एक आत्ता तयार करत आहोत. त्या मुख्य पुष्ट प प पुस्तकाचं पान आम्ही आज ह्या ठिका या दिवशी आज उद्घाटन केलं आहे. तर त्याच्यामध्ये विविध अशा विषयांवरती आम्ही प्रबोधन केलेलं आहे. आज जे मुख्य पृष्ठ आहे त्याच्यामध्ये क्यू आर स्को कोड असं एक विशिष्ट कोड दिलेला आहे. त्याच्यातून विविध आपले नामावं नामांकित बांधव आहेत त्यांचं तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. या पुस्तकामध्ये आम्ही विज्ञान, तंत्रज्ञान, आरक्षण, विवाह सोहळे, कौटुंबिक जमिनीचे रेकॉर्ड कसे ठेवले पाहिजे, प्रगतशील शेती कशी केली पाहिजे, मुलांनी M P C U P सीमध्ये कसं भाग घेतला पाहिजे, नंतर महामंडळाच्या कशा योजना आहेत, सारथीच्या कशा योजना आहेत, महाराष्ट्रातल्या विविध म महाराष्ट्रात मराठा बांधव जेव्हा मुंबईसारख्या ठिकाणी येतात त्यांना वसतिगृह कसे उपलब्ध होतील, या सर्व गोष्टींचा एकत्रित असं एक चांगलं मराठा बांधवांपर्यंत पोचवण्यासाठी आम्ही एक बहात्तर पाणी एक चौऱ्याहत्तर पाणी पुस्तक आम्ही हे प- छापत आहोत.
या ठिकाणी आपण त्या पुस्तकाची जी संकल्पना केलेली आहे, आत्ता तुम्ही म्हणालात की कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली मराठा अनक आरक्षणासाठी पहिलं पाऊल उचललेलं होतं, तर या पुस्तकामध्ये अण्णासाहेब पाटील यांची काय ब त्यांचा परिचय किंवा त्यांची पार्श्वभूमी तिकडे असणार आहे का?
शंभर टक्के अण्णासाहेबांचं पूर्ण जीवनाचं चरित्रच त्या पुस्तकावरती आहे आणि त्या पुस्तकाच्या मार्फतच की अण्णासाहेब पण आपल्या मराठा बांधवांना कळतील आणि विविध जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज श्री राजेंद्र कोंढरे साहेब व उपाध्यक्ष श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून हे पुस्तकाचं जे आम्ही संकल्पना केलेली आहे त्या संकल्पनेतून अण्णासाहेबांचं चरित्र किंवा अण्णासाहेबांचे विचार हे पूर्णपणे मराठा बांधवांना कळणार आहेत की अण्णासाहेब किती दूरदृष्टीचे नेते होते, त्यांनी मराठा बांधवांसाठी काय काय पाहिलेलं हे सर्व या पुस्तकामध्ये आहे.
यानंतर अण्णासाहेब पाटील यांनी जो काय पाऊल उचललं होतं, परंतु मधल्या काळात कुठेतरी तो खंडित झालेला होता, परंतु आत्ता दोन वर्षापूर्वी मराठा आरक्षण मिळण्यासाठी अठ्ठावन्न मोर्चे असे काढले गेले ज्या शांततेच्या मार्गाने केले, त्याची ग्रीन हिल्स बुकातसुद्धा नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनीसुद्धा ते पुढचं पाऊल उचललं, जे अण्णासाहेब पाटील यांचं एक स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि या कामासाठी आपला सिंहाचा वाटा या ठिकाणी मुंबईच्या सर्व मराठा समाजाने दिलेला आहे, याचासुद्धा या पुस्तकात कुठे नोंद केली जाणार आहे का?
नक्कीच आम्ही आत्तापर्यंत जी आंदोलनं झाली त्यांचा देखील या पुस्तकामध्ये घेण्याचा प्रयत्न करू की आत्तापर्यंत जे जे आंदोलन विविध नेत्यांनी केली त्यांची सर्वांची नोंद व जास्त करून मराठा समाजाला काय देण्यात येतील की आपल्या नेत्यांनी किंवा आपल्या लढवय्या योद्ध्यांनी जे जे काय केलेलं आहे ते देखील आम्ही ह्याच्यामध्ये घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
अण्णासाहेब पाटील यांच्या निधनानंतर आत्तापर्यंत मराठा आरक्षण मिळण्यासाठी तीन हजार युवकांनी आत्तापर्यंत आत्मदहन केलेलं आहे आणि याचा कुठेतरी मनोज जरांगे पाटील आपण सर्वांनी त्याची दखल घेतलेली आहे. तर हे जे आत्तापर्यंत ज्यांनी मराठा समाजासाठी जे का आपलं आत्मदहन केलेले यांचासुद्धा उल्लेख या पुस्तकात असणार आहे का?
नक्कीच आम्ही ह्यांना श्रद्धांजली वाहण्या वाहिली आहे आणि त्यांचं ज्या बांधवांनी समाजासाठी बलिदान दिलेलं आहे जरी श्रद्धांजली वाहिली तरी ती कमीच आहे आणि ती न भरणारी पोकळी आमच्या समाजाला कायम राहणार आहे.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मेन उद्देश काय की मराठा आरक्षणाच्या संदर्भात तर पुढचं पाऊल टाकलेलंच आहे, परंतु आजच्या युवकांना मराठा आरक्षणाचं असो किंवा अन्य काय ज्या गोष्टी आहेत, ज्या केंद्राच्या योजना असतील, महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील, अन्य पुढचं पाऊल मराठा युवकांनी कसं टाकलं पाहिजे या संदर्भात ती पुस्तिका तयार करण्यात येणार आहे आणि ही पुस्तिका लवकरच सर्वांच्या हाती पडेल असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं. सागरसह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhan Disha News.